नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या भातापासून आगळावेगळा असा कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे मी शिल्लक राहिलेला जो भात आहे तो घेतलेला आहे आणि आता मिक्सरला तो बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. तर तुम्ही जर का शिल्लक राहिलेला भात जर का फेकून देत असाल तर फेकून न देता त्याचा असा काहीतरी पदार्थ बनवून खा. तर इथे शिजलेला जो भात आहे त्याचं मी असं पाणी टाकून अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता इथे मिक्सरला तुम्ही पाहू शकता इथे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी भाताची. तर आता इथे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी बेसन टाकून घेतलेलं आहे तीन चमचे. तर बेसन टाकल्यामुळे इथे आपल्या बॅटरला जे आहे चा चांगली अशी बाइंडिंग येते. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक मिरची कापून घेतलेली आहे बारीक अशी. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे कांदासुद्धा मी टाकून घेतलेला आहे. आणि इथे या पदार्थाची टेस्ट जी आहे ते अजून वाढण्यासाठी इथे मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे किसणीवर अशा बारीक किसून घेणार आहे मी. जर का तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर इथे हे मिश्रण जे आहे चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता थोडं पाणी टाकून घेणार आहे, कारण भजी जी आहेत ती व्यवस्थित अशी तेलामध्ये सोडता यावी, हाताने व्यवस्थित तेलामध्ये पडली पाहिजेत. तर इथे मी पाणी टाकून मिश्रण जे आहे आपलं बॅटर जे आहे तो तो ते थोडं सैल करून घेणार आहे, कारण इथे खूप घट्ट झालेलं आहे आपलं बॅटर जे आहे ते. तर आता मी इथे या बॅटरमध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि चांगलं असं जे आपलं मिश्रण आहे बॅटर आहे ते चांगलं असं एकजीव करून घेणार आहे पाणी टाकून. तर आपलं मिश्रण जे आहे ते तुम्ही इथे पाहू शकता हाताने अलगद असं पडत आहे. तर इथे मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि इथे आता तेलसुद्धा चांगलं असं गरम झालेलं आहे. तर इथे आपण एक ह्या बॅटरचे चमच्याने असे एक एक करून भजी सोडूयात तेलामध्ये. तर इथे तेल जे आहे चांगलं असं गरम झालेलं पाहिजे.
तर इथे तुम्ही पाहू शकता भजी जी आहेत ती व्यवस्थित अशी फ्राय होत आहेत, चवीला अप्रतिम अशी लागतात. तर जर का तुमच्या घरी भात शिल्लक राहिला असेल तर तुम्ही तो फेकून देऊ नका, तर त्याचा वापर असा काहीतरी एक नवीन पदार्थ असा त्यापासून बनवा, जेणेकरून तुमचा भातही वाया जाणार नाही आणि त्या भातापासून तुम्हाला काहीतरी असं बनवून खातासुद्धा येऊ शकतं. त्यामुळे तुम्ही भात जो आहे फेकून देऊ नका. तर इथे भजी जे आहेत ते एका बाजूने आपली शिजलेली आहेत, तर इथे मी पलटी करून घेतलेली आहेत. तर इथे अगदी कमी आचेवर इथे भजी जे आहेत ती फ्राय करून घ्यायचे आहेत, चांगले कुरकुरीत अशी तळून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आहे, जेणेकरून आतपर्यंत भजी जी आहेत चांगली अशी शिजली पाहिजेत, कुरकुरीत झाली पाहिजेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली भजी जी आहेत ती इथे तयार झालेली आहेत. तर इथे शेवटी आपण गॅसची फ्लेम जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बटाटासुद्धा एखादा किसून टाकू शकता किंवा उकडलेला बटाटासुद्धा तुम्ही इथे टाकू टाकू शकता. तर इथे आपण भजी जी आपली तयार झालेली आहे ते आपण इथे काढून घेतलेली आहेत. त्यानंतर दुसरे भजीसुद्धा आपण या कढईमध्ये टाकून घेणार आहोत, तेलामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे जर का तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही चमच्याने इथे टाकू शकता. तर इथे आपली दुसरी बॅचसुद्धा टाकून झालेली आहे भजींची. तर इथे दुसरी बॅचसुद्धा आपली तळून झालेली आहे, चांगली कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली भजी जी मी सर्व अशी तयार करून घेतलेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा बनवून पहा. बाय.